सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे 123 भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता सगळ्या रॉयल गँग भूतांची कॉन्फरन्स कॉलवर मीटिंग चालली होती की उद्या काय धमाल करायची. आणि हे मयुरीनं ऐकलं आणि मागच्या वर्षीचा सगळा धिंगाणा आठवून तिच्या अंगावर काटा आला. कारण मागच्या वर्षी त्यांनी रंगपंचमी अर्जुनच्या घरी साजरी केली होती आणि बाप रे, काय तो धिंगाणा आणि किती ती मस्ती, किती तो रंग आणि पाणीच पाणी, नुसता उच्छाद मांडला होता या रॉयल भूतांनी. भूतं कसली, झुटिंग म्हणा झुटिंग. काय काय तो एक एक विचित्रपणा, अख्खं टेरेस आणि हॉल खराब करून टाकलं होतं. 8 दिवस लागले होते तिला तो रंग घासून घासून काढायला. आणि हे सगळे तर कसलेच ओळखू येत नव्हते. बोलले तरच कळायचं की त्या रंगाच्या लेपामागे कोण दडले. आणि सर्वात जास्त अग्रेसर कोण होतं तर नेहमीप्रमाणेच अर्जुनराव. त्यांनी लीड घेऊन त्यांच्याच घरी तयारी केली होती रंगपंचमीची. त्यामुळे कॉलनीतील इतर मुलंसुद्धा आली होती. आणि रंगपंचमी संपल्यावर अर्जुनरावांच्या सर्व अंगावर रंग असला तरी मयुरीच्या शिव्या खाऊन खाऊन त्याच्या तोंडाचा रंग मात्र पार उतरला होता आणि तिने त्यालाही रंग घासायला जुंपला होता. आणि राहुल म्हणाला, अर्जुन या वर्षी पण तुझ्याच घरी रंगपंचमी साजरी करूया. आणि अर्जुन फार शेकाळून म्हणाला, ए माकडा, साजरी करूया काय साजरी करूया, खेळूया म्हण, वेगळीच लय भारी फिलिंग येते नुसतं बोललं तरी. आणि चैतन्य हसून म्हणाला, अर्जुन तुला अजून काय काय खेळायला आवडतं रे? नाही म्हणजे आम्हाला तू कॉलेजमध्ये जे गेम खेळायचा तेच माहीत आहेत फक्त. आणि सचिन म्हणाला, तो ऑलराऊंडर आहे, सगळे गेम खेळतो आणि विनरसुद्धा होतो, पण फरक आहे, आधी तो दिवसाचा गेम खेळायचा, आता रात्री खेळतो आणि सगळे game indoor and in darkness असतात. तसे सगळे हसले. आणि अभि म्हणाला, याला काय खेळण्याचा नाद आहे काय माहीत, सारखा सारखा लहान मुलासारखा खेळायचं खेळायचं म्हणत असतो, असं अभि बोलला. आणि लग्न जमूनही इतके दिवस त्याला ढील दिली होती, त्यामुळे अर्जुनरावांनी त्याला रिंगणात घेतला. आणि अर्जुन म्हणाला, अभि माझं सोड रे, पण आता तू पण खेळायला शिकशील हां, आणि तुला पण गोडी लागेल हां खेळाची. मी तर म्हणतो तू आतापासूनच रोज प्रॅक्टिस करत जा वेगवेगळ्या गेमची, तेवढाच उपयोग होईल. आणि सोबतच सगळे व्यायामाचे प्रकारसुद्धा शिकून घे, सगळी आसनं जमली पाहिजेत तुला. आणि अभि म्हणाला, आसनं ते काय असतं? आता या अमेरिकन डॉंकीला एवढं पण माहीत नाही का, असं म्हणून सचिननं डोक्यावर हात मारला. अभि लहानाचा मोठा मुंबईत झाला होता आणि त्याचं शिक्षण कॉन्व्हेंटनं झालं होतं. मग त्याचे आईबाबा कोल्हापूरला राहायला आले आणि कोल्हापूरला आल्यानंतर तो थेट BScच्या सेकंड इयरलाच आला, त्यामुळे त्याच्याही मराठीची बोंब होती. एक्सरसाइज हा शब्द तेवढा त्याला माहीत होता. आणि राहुल हसून म्हणाला, अभि अरे तुझ्या इंग्लिशमध्ये काय म्हणतात रे? एक्सरसाइज. मग त्याच एक्सरसाइज करताना काय काय करतोस तू? हात पाय वाकडे तिकडे सरळ करतो की नाही, त्यालाच आसन म्हणतात. आणि अर्जुन म्हणाला, इंग्लिशमध्ये त्यालाच पोज म्हणतात, कळलं? तर अभि तू या सगळ्या पोजची आतापासूनच प्रॅक्टिस कर. का आत्ताच का? अभिने विचारलं. मग अर्जुन म्हणाला, भाड्या तू एकदम नाजूक आहेस, तुला तर तुझ्या बुडाला खडा टोचलेला पण चालत नाही. मग हनीमून दिवशी? नाही नाही, दिवसा नाही, रात्री. हनीमूनच्या रात्री उत्साहाच्या भरात जाशील काहीतरी करायला आणि घेशील हातपाय मोडून, नाहीतर बसशील एखादा स्नायू आखडून. मग आम्हालाच यावं लागेल तुझी नाकाबंदी सोडवायला. कसं वाटेल रे ते? उगीच आमच्यावर पुन्हा तुला नको त्या अवस्थेत पाहून इमोशनल अत्याचार व्हायचा. तसे सगळे हसले आणि राहुल म्हणाला, म्हणून आता बेडवर झोपून ही सगळं आसनं ट्राय कर, पण लक्षात ठेव, विजयी वरपक्षच झाला पाहिजे ॲट एनी कॉस्ट. आणि अभि पुन्हा लाजून हसायला लागला. आणि राहुल म्हणाला, पण अभि तू अमेरिकन स्टाईलने करणार का इंडियन स्टाईलने? आणि अर्जुन म्हणाला, नक्की काय रे, लग्न का हनीमून? राहुल म्हणाला, हनीमून रे. ए नालायका, हलकट कुठला, हनीमून म्हणजे काय तुला हेअरस्टाईल वाटली का रे? भाड्या काय पण विचारतो. आणि जगात सगळीकडे एकच स्टाईल असते हनीमूनची, कळलं का? आणि आता जास्त किस न काढता चला सांगा पटकन रंगपंचमी वेनू. आणि राहुल म्हणाला, अरे आत्ताच तर म्हणालो की तुझ्याच घरी करूया. तसा अर्जुन म्हणाला, तू म्हणालास म्हणजे ती काय तुझ्या काळ्या तोंडावरची पांढरी रेष नाही होत, कळलं? माकडा मागच्या वर्षी माझ्या घराची पार वाट लावली तुम्ही. तुझं म्हणजे ना दादा दादा बायको कर तर हो की तू बायको, असंच आहे. मी तुझ्या घरी रंगपंचमी करण्यासाठी तुझं घर सुचवतोय आणि तू माझ्याच घराभोवती भुंग्यासारखा घिरट्या घालतोस होय. आणि आता माझी बायको रंगपंचमीचं नावसुद्धा काढू देणार नाही, नाहीतर ती माझ्या थोबाडाचीच रंगपंचमी करून टाकेल, तुम्हाला मी ओळखता पण येणार नाही. आणि हसून चैतन्य म्हणाला, काय सांगतोस काय अर्जुन, तू इतका घाबरतोस बायकोला, पण कधीपासून रे, घाबरट कुठला. आणि अर्जुन म्हणाला, कळेल हा तुला तुझं लग्न झाल्यावर चैतन्य, तुझी बायको जेव्हा तुझ्या मागं दांडकं घेऊन उभा राहील ना तेव्हा कळेल माकडा. अजून तू सुपात आहेस, आम्ही जात्यात आहे ना, भरडतोय सध्या. आणि आता सुटका नाही या रेशमी जाचातून. अरे बायका त्यांची चूक असेल तरच घाबरतात नवऱ्याला किंवा शांत बसतात, पण आपली चूक असल्यावर फाडून खायला उठतात. चला मग आता सांगा पटकन माझं घर सोडून. आणि राहुल पुन्हा म्हणाला, अर्जुन तुझं घर सोडून सांगायचं म्हणालं तर तुझंच घर. अर्जुन म्हणाला, राहुल शब्दांची मस्ती नको करू हा भाड्या, जास्त शहाणपणा नको करूस.
आणि ती प्रेग्नेंट आहे ना, आपण खेळायचो आणि उगीच इकडे तिकडे रंग सांडला, पाणी सांडलं आणि ती घसरली वगैरे तर, आणि तिची चिडचिड होईल. म्हणजे ती अजून काही नाही म्हणाली मला, पण आपलं मलाच असं वाटतं. आणि गाढवा काका आहेस की माझ्या बाळाचा, जरा तरी काळजी घ्यावी की. आणि सगळ्यांना त्याचं पटलं आणि विचार करू लागले. चैतन्याच्या घरी तर साखरपुड्याची तयारी, अभिच्या घरी लग्नाची तयारी, आता राहिला राहुल. आणि राहुल म्हणाला, then okay ठीक आहे, माझ्या फार्म हाऊसवर या, खेळूया आपण रंगपंचमी. अख्खा नळ पाण्याचा ओपन करतो आणि तसंही तुझ्या मेहुणीला शेतात जाऊ वाटत नाही ना, मग बसू दे रंग घासत. आणि अर्जुन म्हणाला, राहुल आणि आम्ही तुलाही चांगला रंगवून काढतो, म्हणजे तुझी कोमल तिच्या कोमल हाताने रात्रभर तुझा रंग अंगाला अंग घासून काढेल आणि सकाळपर्यंत तुझा प्रेमाचा रंग तिला सुद्धा लागेल. आणि अभि म्हणाला, राहुल हनीमून आठवतोय ना तुला, कसा गुलाबी गुलाबी झाला होता रे तू आणि तुझी गुलाबो. तसे सगळे रॉयल बॉयज खूप मोठ्याने हसले आणि राहुल त्या हनीमूनच्या गुलाबी आठवणीने खरंच मनापासून लाजून हसला आणि म्हणाला, ए चला या उद्या, आता जवळजवळ झोपण्याची वेळ आली. आणि पुन्हा सगळे हसले. चैतन्य म्हणाला, राहुल फार घाई झाली आहे रे तुला जवळजवळ झोपण्याची, यार बोला ना अजून थोडा वेळ, आम्ही कुणाजवळ झोपायचो सांगा बरं. मग राहुल म्हणाला, माकडा बायका सोडून तुला एंटरटेन करत बसू का आता यावेळी? अरे माझ्या गुलाबाची थोडी खुशामत करू दे आज रात्री, तरच उद्याची डाळ शिजेल आपली. चला झोपा रे आता, बाय बाय म्हणत राहुलने फोन ठेवला सुद्धा. आणि अर्जुन म्हणाला, चावट कुठला गेला, ए बाय म्हणून शेवटी राहुलच्या घरी सगळ्यांनी रंगपंचमीसाठी जमायचं ठरलं. आता या पंचमहाभूतांची रंगपंचमी होणार राहुलच्या घरी. त्यानं फोन ठेवला आणि मयुरी त्याला म्हणाली, अहो यावेळी इथे नाही हा खेळायची तुम्ही रंगपंचमी. आणि अर्जुन म्हणाला, अगं इथे राहिलं पण तुझ्यासोबत खेळणारच ना मी रंगपंचमी. नाही, अजिबात नाही, तुम्हाला माहीत आहे ना मला रंग खेळायला आवडत नाही. आणि तो फार आश्चर्याने म्हणाला, काय मयू, तू माझ्याकडून पण रंग नाही लावून घेणार, असं करशील तू? अगं वर्षातून एकदा येतो ना हा रंगरंगोटीचा सण. ते काही नाही, मी लावणार म्हणजे लावणार, माझा तो हक्क आहे. नाही, अजिबात नाही, इतका रंगेल नवरा असताना पुन्हा अजून रंग लावून घ्यायची काय गरज आहे का? तुमच्या प्रेमाचा रंग लागलाय केव्हाच मला, आता आणखीन दुसरा रंग नको. तिच्या या दिलखेच बोलण्यावर तो छान हसला आणि म्हणाला, छान बोललीस हा मयू तू, पण कितीही गोड बोललीस तरी पण मी तुला रंग लावणार म्हणजे लावणारच. आणि ती फार चिडून म्हणाली, अजिबात नाही, अजिबात मला हात लावायचा नाही तुम्ही.
आणि अर्जुन म्हणाला, बरं राहिलं, हाताने नाही तर. आणि तो पुढे काहीतरी म्हणणार इतक्यात तीच म्हणाली, आणि तुम्ही फाजीलपणा करत हुशारी करून तुमच्या गालाने सुद्धा मला रंग लावायचं नाही. हाताने नाही म्हटल्यावर स्वतःच्या गालाला रंग लावून मला लावायला याल. आणि आता चतुर अर्जुनरावांचा हा मार्गसुद्धा खुंटला, कारण दरवर्षी तो काहीतरी नवीनच ट्रिक वापरत असतो आणि तिला रंग लावूनच सोडत असतो. पहिल्या वर्षी तर ती बोलतच नव्हती, मग कोणाला रंग लावणार? पण तो मात्र छान रंगून आला होता. प्रेमाच्या रंगात नसला तरी मैत्रीच्या रंगात पूर्ण रंगला होता. आणि दुसऱ्या वर्षी ती लपून बसली होती आणि म्हणाली होती, हात नाही लावायचा मला. मग त्याने तिला त्याच्या गालाने तिच्या गालावर रंग घासून लावला होता. आणि यावर्षी तर तिने अशी त्याची अडचण करून ठेवली होती, ना हात ना गाल, काय करू आता, मयुराणीला रंग कसा लावायचा? मग काय जिभेनं रंग लावू का तिला? मागच्या वर्षीच्या त्याच्या प्रतामाने खरंच ती फार चिडलेली होती. तरी या नालायकांना म्हणत होतो माझ्या घरी नको, माझी बायको तर माझ्या हातून पण रंग लावून घेईना, पण बायकोला तर रंग लावावाच लागेल, रंगांशिवाय मजाच नाही आयुष्यात. असं ब्लॅक अँड व्हाईट राहायला कसं जमतं बुवा हिला? मग मयुरी नाव असल्याचा काय फायदा? हिनं तर कसं रंगीबेरंगी राहायला हवं माझ्यासारखं. पण हरकत नाही, मग मी कशाला आहे? नाही तिला पुन्हा एकदा रंगीबेरंगी करून टाकली तर नाव नाही सांगणार मयुरीचा अर्जुन. आणि ती आता झोपली होती. त्यानं तिच्या शांत सुंदर तेजस्वी चेहऱ्याकडं एकदा पाहिलं आणि तिच्या कपाळावर प्रेमानं किस केला. मग त्याला तिचे गुलाबी ओठ दिसले. त्याला मोह आवरलाच नाही. त्यानं तिच्या ओठावर अलगद ओठ टेकवले. त्याची मिशी तिच्या ओठांना थोडी टोचली आणि तिनं चाळवाचाळव केली. आ अर्जुनराव, झोपू द्या ना हो, असं म्हणून तिनं कूस बदलली आणि त्याच्या हातात हात देऊन पुन्हा झोपली. आणि भन्नाट अर्जुनरावांच्या सुपीक डोक्यात एक भन्नाट आयडिया आली आणि त्यांच्या डोक्यात आलं आणि त्यांनी नाही केलं, मग ते अर्जुनराव कसले? खोडकरपणा आणि मस्ती करावी तर त्यांनीच. आणि असल्या हटके आयडिया सुचाव्यात त्याही फक्त त्यांनाच. आणि त्यानं तिच्या हाताच्या मुठी उघडल्या आणि त्याच्यामध्ये गुपचूप सगळे कलर टाकले. पिवळा, गुलाबी, लाल, निळा, हिरवा, सगळे सगळे होते नव्हते तेवढे रंग मिक्स करून ठेवले दोन्ही हातामध्ये. आणि तोही तिच्या शेजारी गुपचूप झोपला, तिच्या चेहऱ्याकडे बघत बघत. आता सकाळी तिची किती गंमत येईल हे पाहण्याची त्याला फार उत्सुकता लागली होती. तो केव्हा सकाळ होईल याचीच वाट बघत होता. मग त्यानं पुन्हा हळूच तिच्या गालावर गाल घासला. तिला त्याची दाढी टोचली आणि तिने गाल तिच्या हाताने चोळला. मग थोड्या वेळाने पुन्हा दुसऱ्या गालावर त्याने त्याचा गाल घासला. पुन्हा दाढी टोचली आणि पुन्हा फार लाडातच गाल चोळत म्हणाली, आ झोपू द्या बरं, जा तिकडे.
आता अर्जुनरावांना तिचं फार फार हसू आलं होतं. ती पूर्ण रंगून गेली होती. त्याची मयुराणी आता खरंच नावाप्रमाणे रंगीबिरंगी मोरपंखी झाली होती. आणि तो मनात म्हणाला, चला मिशन बायको तर कंप्लीट झालं. पहिला रंग तर बायकोला लावून झाला, आता मीही तिच्याकडून उद्या पहिला रंग लावून घेणार. मगच आमच्या रॉयल गँगची रॉयल रंगपंचमी साजरी होईल. पण किती सुंदर दिसत आहे ना ती या रंगामध्ये, माझी रॉयल आंबेवाली. आणि त्याच्या बोलण्याचं त्यालाच हसू आलं आणि स्वतःशीच म्हणाला, जर ती आंबेवाली असेल तर मग मी कोण, केळवाला? असा म्हणून स्वतःच्या चावटपणावर स्वतःच हसला. मग तोही झोपला आणि सकाळ सकाळी जाग आली तिला, तर त्यानं तिला पाठीमागून मिठी मारली होती. दोघेही एकमेकांना बिलगून झोपले होते. आणि मयुरी नेहमीप्रमाणेच उठली. त्याच्या अगोदर तिने अंगाला एक आळोका पिळोका दिला आणि गालावरून अलगद पुन्हा हात फिरवले सवयीप्रमाणे. आणि तिने तिच्या हाताकडे पाहिलं तर हे काय, हे रंग कुठून आले? मग तिने स्वतःला आरशात पाहिलं. तिचे गोरे गुबरे गाल रंगाने रंगून गेले होते. तिला पहिला रंग आज त्यानेच लावला होता आणि तेही तिच्या कंडिशन पाळून. खूप सुंदर वाटत होती ती. ती त्याला पाहून खुदकन हसली. चावट कुठले आणि एक नंबर खोडकर आगाऊ असं म्हणून ती हसायला लागली. कुठून कुठून सुचतं माझ्या वेड्या नवरोबाला असलं काही, काय माहीत. आणि नेहमीपेक्षा नवीन आयडिया भन्नाट असतात सॉरींच्या. अर्जुनराव, तुम्ही तर मला पहिला रंग लावलात, आता मीही तुम्हाला पहिला रंग लावणार, कारण तो माझा हक्क आहे. मग तीही त्याच्या खूप जवळ गेली. तो झोपलेला होता. तिला तिच्या गालानेच त्याला रंग लावायचा होता, पण तिला पोटामुळे वागताच येत नव्हतं. पण ती प्रयत्न करत होती आणि शिबाई असं म्हणून स्वतःवरच चरफडत होती. आणि अर्जुनला जाग आली. त्याने डोळे उघडले तर समोर रंगीबेरंगी चेहऱ्यातली मयुरी दिसली आणि फार हसून तो म्हणाला, माझं रंगीत मोरपीस खूप सुंदर दिसते आज, खरं नावाप्रमाणे शोभतेस हां मयुरी. आणि त्याच्या या अचूक मर्मभेदी बोलण्यावर तीही मनमोहक हसली. आणि तो म्हणाला, ए मयू, अगं हे काय काय केलंस हे तू? तुला कोणी रंग लावला गं? आणि हे काय करत होतीस गं तू माझ्या इतक्या जवळ येऊन? इरादा काय होता तुझा? हां, का चोरी करायला आली होतीस, सांग ना. आणि ती खाली बघून लाजून हसायला लागली. आणि मग तो उठून बसला आणि तिला म्हणाला, रंग लावायचा होता ना मला? हो, ती म्हणाली. अगं मग लाव की, मला आवडतो रंग, तुझ्यासारखा नाही मी ब्लॅक अँड व्हाईट जमान्यात जगत. कसा लावू, मला धड वागताच येत नव्हतं. आणि तो म्हणाला, बघ तुझं बाळ आत्तापासूनच आपल्या मध्ये मध्ये करायला लागलं आहे, आता दाखव मला पहिला रंग लावून. आणि तिला वागताच येईना. मग तो म्हणाला, बरं थांब. मग त्यानेच तिच्याजवळ त्याचा गाल नेला आणि ती तिचा गाल त्याच्या गालावर घासू लागली. आणि तो हसत म्हणाला, मयू, आता मी काहीच नाही केलं बरं का, तूच तुझ्या हाताने रंग लावलास तुला.
मग मयुरीने हसून आणखीन जास्त गाल त्याच्या गालावर घासले आणि त्यालाही लाल, पिवळा, गुलाबी असा रंगीबेरंगी करून टाकला आणि किस करत लाजून म्हणाली, अहो तुम्ही खूप भारी आणि गोड आहात. मला तुमचा हा हटके अंदाज खूप आवडला. काय? तुला तर आवडत नव्हतं ना रंग लावायला, मग कसं काय आवडायला लागलं? आता इतका रोमॅन्टिक नवरा जर असेल तर का नाही आवडणार? तुम्ही तर अख्खी मलाच बदलून टाकलीत, मग ही सवय ही बदलली असं समजा. असं म्हणून तिनेही त्याला गालानेच पुन्हा रंग लावला आणि त्यानं तिला मिठीत घेऊन तिच्या गालावर आणखीन गाल घासला. आता रंगपंचमीचा रंग दोघांनाही एकमेकांनी लावला सर्वात अगोदर, कारण तो तर त्यांचा हक्कच होता. आणि दोघेही हसायला लागले. मग त्यानं तिच्या गालाचा रंग घेऊन तिच्या पोटावर लावला आणि म्हणाला, हॅपी होली ज्युनियर अर्जुनराव. आणि अशा प्रकारे या रॉयल नवरा बायकोची आणि बाळाची रॉयल धुळवड रॉयल पद्धतीने सकाळी सकाळी साजरी झाली, तीही एकदम हटके स्टाईलने, अर्जुन स्टाईलने. आणि तो तिला म्हणाला, चल मी निघतो. अहो तो व्हाईट शर्ट अजिबात घालू नका, पुन्हा रंग निघत नाही. अगं वेडी का खुळी ग तू, उलट पांढरे कपडे घालायचे असतात. टीव्हीमध्ये बघतेस ना तू? आणि ती म्हणाली, हो बघते ना, पण अहो सगळंच टीव्हीतलं बघून करायचं नसतं, ते खोटं खोटं असतं आणि त्यांचे रंग लगेच निघतात आणि तुमचे 4 दिवस घासले तरी जात नाहीत. आणि तो तिला मिठीत घेत तिच्या गालाला घास घासत म्हणाला, मग तुला माहीत आहे ना बायको, आपलं कसं सगळं सॉलिड असतं, एकदम घट्ट जीवापाड. मग तर रंग असो, मैत्री असो किंवा बायकोवरचं प्रेम. आणि मग मी किती जास्त रंग खेळलो हे कसं कळणार? तुम्ही दरवर्षी एक शर्ट असाच खराब करत असता. हो, पण आता मिळेल ना पोशाखात नवीन शर्ट, मला काळजी नाही. असं म्हणून तो आणि सचिन गेला. फॅक्टरीतून तसेच दुपारी जाणार होते. तशी आज धुळवडीची सुट्टीच होती, पण जरा वेगळं काम होतं म्हणून ते गेले होते. आता मयुरी बाथरूममध्ये गेली ओले कपडे मोलकरणीला देण्यासाठी आणि तिने डोक्यावरच हात मारून घेतला. काल तिने नवीन परकर घातला होता आणि त्याचा सगळा रंग अर्जुनच्या पांढऱ्या बनियानला लागला होता. अरे देवा, मी पण काय वेंधळी आहे ना, आता यांचं बनियन पूर्ण खराब झालं. शी बाई, आता काय करू? असं म्हणून ती ते बनियन घासत बसली. पण आहा, त्यावर चढलेला तिच्या परकरचा लाल रंग निघता निघत नव्हता. तो इतका घट्ट बसला होता की जसा तिच्या अर्जुनरावांचा तिच्यावर जीव बसला होता घट्ट. आणि तोही इतका घट्ट की आता आयुष्यभर तो त्याच्या प्रेमाचा रंग उतरणार नव्हता.